मनोगत. समाधान ही वस्तू अवीट आहे व ती प्राप्त व्हावी म्हणून सर्वच अट्टहास करतात. मुंगी देखील सकाळीच वारुळाबाहेर पडते व ती वस्तू कशात आहे म्हणून शोध घेते. असाच प्रकार ब्रह्मदेवापर्यंत सत्यलोकांप्रत जाण्याचा आहे. समाधान कोणत्या वस्तूत दडले म्हणून इहलोकापासून स्वर्गलोकांपर्यंत सर्व वस्तू पाहिल्या तर पूर्ण समाधान देण्याबाबत निष्फळ ठरतात, परंतु समाधान नाही. म्हणजे त्या वस्तूची प्रत्येक जीवाला तृषा लागलेली आहे, परंतु समाधानाची प्राप्तीच घडत नाही. समाधान एकाच ठिकाणी पूर्णत्वाने आहे, ते म्हणजे केवळ महात्म्यांच्याच ठिकाणी. गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शने समाधान अथी जैसे. असेच म्हणणे माऊली ज्ञानोबारायांचे आहे. तात्पर्य, जीवब्रह्म ऐक्यबोध पूर्ण अनुभवाला येईल त्याच वेळी ही अवस्था प्रगट होते, अन्यथा सर्वथैव अशक्यच. जीवब्रह्म आणि ऐक्यबोध ही त्रिपुटी तेथे एक होऊन राहते. त्या ऐक्यबोधालाच महावाक्य म्हणतात. या ठिकाणी जीव शिष्य आहे, ब्रह्मच श्रीगुरु व महावाक्य हाच ऐक्यबोध. याचा परिपाक म्हणजेच सुखरूपता. झाला स्वयमेव पांडुरंग, तुकाराम महाराज. याच त्रिपुटीचे ऐक्य श्रीगुरु माऊली संतामाईच्या अभंगगाथ्यामध्ये आहे. ब्रह्मच अभंग, जीवही स्वरूपाने अभंग, ऐक्यबोधही अभंग आणि त्याने प्राप्त होणारे समाधानही अभंग असा हा अभंगगाथा आहे. संतवाणी ही अभंगवाणी आहे. याचे एकच कारण ते अनुभवाने बोलतात. परमार्थ अनुभवाचा आहे, नुसता बोलण्याचा नाही. बोलण्याने हरी गवसेना बापा, भक्तीचिया मापा सापडेल, असे स्वतः संतामाईच सांगतात. परमपूज्य संतामाई प्रत्येक अभंगात आपला अनुभव सांगतात. अशी ही अनुभववाणी आहे. माईंचे अभंगामध्ये प्रामुख्याने श्रीगुरुप्रेम, आत्मप्रेम व बोधनिष्ठा अपूर्वच आहे. श्रीगुरु, ईश्वर, आत्मा, परमेश्वर व बोध ऐक्यरूपता आहे. त्यांचे अभंगात पंढरीपर, संतपर, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, सावता महाराज, मीराबाई आदी करून सर्व संतांविषयी प्रीतीही प्रगट झालेली आहे. त्यांचे अभंग म्हणजे गुरुशिष्य संवादच होय. एका अभंगातून दुसऱ्या अभंगाची निर्मिती असा जन्यजनक भाव संबंध आहे.
मुमुक्षाला, साधकाला केलेला बोध म्हणजे ही अभंगगाथा आहे. म्हणूनच अभंगाचे भाग न पडता जसे आहेत तसेच छापणे क्रमप्राप्त आहे. तात्पर्य त्यांची बोलण्याची खोली एकाग्रचित्ताने अभंग वाचित असता जाणून घ्यावी. ही खोली जाणली तर एकही जीव बद्ध राहू शकणार नाही, एवढे सामर्थ्य या अभंगवाणीत आहे. परमपूज्य संतामाई स्वतः सांगतात, वेद बोलवितो दगडा, मनुष्याला नाही अवघड. ज्याला खरोखर तीव्र तळमळ लागली असेल त्याला ही गाथा वाचून निश्चितच समाधानाचा मार्ग दिसेल, नव्हे समाधानच मिळेल व ज्याला तळमळ नाही त्याने जर हा गाथा वाचला तर त्याला समाधान प्राप्त करून घ्यावे अशी जिज्ञासा निर्माण होईल. विषयीचा जिज्ञासू व जिज्ञासूचा मुक्त होईल व मुक्तालाही आनंद देईल अशा योग्यतेचा हा गाथा आहे. परमपूज्य संतामाई प्रत्येक अभंगातून साधकाशी बोलतात. त्यांना जी गोष्ट ठसावून द्यायची आहे ती जर एका अभंगात पूर्ण झाली नाही तर दुसऱ्या अभंगात तोच विषय क्रमशः 7 ते 8 अभंगात विस्तारपूर्वक सांगतात. असा हा प्रवाही व संवादी बोध सरळ व सोप्या भाषेमध्ये केला आहे. थोड्या शब्दात आणि बोलीभाषेत खूप मोठा आशय सांगणे हे या अभंगाचे वैशिष्ट्य आहे. सामान्यातील सामान्य बुद्धीच्याही मनुष्याला कळेल अशी भाषा अभंगाची आहे. यातूनच त्यांचा कळवळा प्रगट होतो. वैदिक संप्रदाय अनादिकालापासून गुरु शिष्य रूपाने म्हणजेच अनुभव प्रवाहाने तो वाहत आहे. एक शिष्य एक गुरु हा रूढला साच व्यवहारू, मतप्राप्ती प्रकारू जाणावया. ज्ञानेश्वर महाराज. म्हणूनच गुरुसंप्रदायाने वेदांत कळून धांदात होतो हा संतमाईचा अनुभव आहे. म्हणूनच गुरुभक्तीच श्रेष्ठ आहे. गुरुभक्तीत अधिकारी व अनाधिकारी हे दोन्हीही मुक्त झाले असा इतिहास आहे. म्हणूनच सर्वाधिकार गुरुभक्तीत आहे. परमपूज्य माईचा गाथा म्हणजे उत्कट गुरुभक्ती आहे. त्याचा उच्चांक म्हणजे त्यांच्या प्रत्येक अभंगाच्या शेवटी सखयाची संती म्हणे असे कृतज्ञतेचे, गुरुप्रेमाचे, गुरुनिष्ठेचे उद्गार आहेत. श्रीगुरूविषयी कितीही बोलले तरी ते संपूच शकत नाही. म्हणूनच श्रीगुरूचे महिमान आकळिता के असे साधन, या लागी मिया नमन निवांत केले. शेवटी महत्त्वाचे सांगायचे म्हणजे या अभंगगाथेचे मूळ हस्तलिखित खूपच जुने, ते प्राप्त होणे थोडे कठीण. परंतु आमचे ज्येष्ठ गुरुबंधू स्वानंद सुखनिवासी अप्पानंद महाराज धामणगावकर यांनी 2 हस्तलिखित प्रती निंभोऱ्याहून आणल्या.
पहिली प्रत त्यांनी पंढरपूर येथे हरिभक्तपरायण दुंडा महाराज व हरिभक्तपरायण खंदारकर महाराज यांचे उपस्थितीत प्रकाशित केलेली आहे व दुसरी हस्तलिखित प्रत आमच्याकडे प्राप्त झाली. हे सर्व श्रेय परमपूज्य अप्पानंद महाराजांना आहे. त्यांचेही ऋण आम्ही विसरू शकत नाही. तसेच परमपूज्य बापू गुरुजी मालुंजेकर यांचेही सहकार्य झालेले आहे. त्यांनाही धन्यवाद देत आहोत. या ग्रंथाला प्रस्तावना व चरित्र गुरुभक्त स्वामी हंसानंद यांनी ओवीबद्ध अभंग रूपाने लिहिली आहे. परमपूज्य संतामाई त्यांच्यावर कृपेचा वर्षाव करोत ही माईचे चरणी प्रार्थना. अभंगगाथा प्रकाशित करण्याची माझी फार वर्षापासूनची इच्छा आज पूर्ण होत आहे. त्यामुळे मला अतिशय आनंद होत आहे. माझ्या गुरुमाऊलींची वाणी तुम्हा सर्वांपर्यंत येते आहे, यातच मला कृतकृत्य वाटत आहे. आज मला खूप खूप आनंद होत आहे, याचे वर्णन करू शकत नाही. शेवटी एवढेच सांगायचे की या ग्रंथासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले असे सर्व ज्ञात व अज्ञात गुरुभक्तांना परमपूज्य संतामाईच्या कृपेचा लाभ हो, सर्वांनाच भक्तीची आवड निर्माण हो व भक्तीचाच प्रचार सर्वत्र हो. माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दात सांगायचे म्हणजे विश्व स्वधर्म सूर्य पाहो, ही माऊलींच्या चरणी त्रिवार प्रार्थना आहे.